आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष व NDA सरकारला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून व मिठाई वाटप करून विजय जल्लोष करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतील जनसंपर्क कार्यालयासमोर भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी यांनी बिहारमध्ये भाजप व NDAला मिळालेल्या अभूतपूर्व यशाचा जल्लोष साजरा केला. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सुरेशबापू आवटी, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, श्रीकांत महाजन, अनिल रसाळ यांनी हलगीच्या तालावर ठेका धरला. भारतीय जनता पार्टीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. पेढे आणि साखर वाटप करण्यात आले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी एकमेकांना पेढा भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी सौ सुमनताई खाडे, सौ स्वातीताई खाडे यांच्यासह महिलांनी फुगड्या खेळून आनंद लुटला. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह भाजप नेते सुरेशबापू आवटी, सौ सुमनताई खाडे, भाजप महिला जिल्हा अध्यक्षा सौ स्वातीताई खाडे, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, सौ संगीता खोत, दिगंबर जाधव, चैतन्य भोकरे, अनिल हारगे, संदीप आवटी, योगेंद्र थोरात, बाबासाहेब आळतेकर, धनंजय कुलकर्णी, महादेव नलवडे, श्रीकांत महाजन, अनिल रसाळ, मिलिंद भिडे, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, उमेश हारगे, वैभव यमगर, भैया खाडीलकर, शशिकांत वाघमोडे, गणेश चौगुले, सचिन पिसे, दयानंद खोत, राज कबाडे, विलास देसाई, मनीष देशपांडे, शीतल पाटोळे, महेश फोंडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशामधला ऐतिहासिक विजय बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला. NDAनं जवळजवळ 200 पार करायचा प्रयत्न झालेला आहे. आता 197 98पर्यंत आता गेलेली आहे. अजून अजून निकाल बाकी आहेत, तर त्या निकालाच्या माध्यमातून 200 पार करेल असा सगळ्यांचा विश्वास आहे. हे जे घडलं गेलं, लोकसभेला काँग्रेस आणि इतर पक्षांनी, मित्रपक्षांनी एक निगेटिव्ह प्रचार त्यांनी केला आणि निगेटिव्ह प्रचार केल्यानंतर हे चुकीचं झालं हे सगळ्या जनतेच्या मनात आलं आणि जनतेनं त्याचा निकाल महाराष्ट्राची विधानसभा असू द्या किंवा आता बिहारची विधानसभा असू द्या, यामध्ये दाखवून दिलं की खोटं बोलून, रिटून बोलून मतं घेता येत नसतात. त्या पद्धतीनं हा एक करिश्मा आज बिहारच्या जनतेनं इथं दाखवून दिला. त्याबद्दल मी लोकप्रतिनिधी नात्यानं बिहारच्या सगळ्या जनतेना, मतदार बंधूंना आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना मी सगळ्यांना धन्यवाद देतो. मी त्यांचे पहिले आभार मानतो. हा करिश्मा नितीश कुमार असतील आणि मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून हा करिश्मा घडला गेला. शेवटी जनता ही विकासालाच भावलेली आहे, विकासाच्याच पाठीमागं राहते हे जनतेनेही दाखवून दिलं. आणि मोदी साहेबांनी जो बिहारमध्ये विकास केला, नितीश कुमारनी जो विकास केला, त्या माध्यमातून जनतेनं ह्यांना कौल दिलेला आहे आणि मोठ्या बहुसंख्येनं कौल दिलेला आहे. आज जे आपल्या देशाचे एक नेते पप्पू हे म्हणत होते की निगेटिव्ह आहे, मतदान चोरतात, हे करतात, ते करतात, पण आज 5 सीटच्या वर काँग्रेस जाऊ शकलं नाही आहे. आज 4 सीटवर थांबलेलं आहे. अजून कमी होतील त्यांच्या, 1-2 सीट मिळाला तर मेहरबानी असं मला वाटतंय. त्यामुळं काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं आणि जर हे आता देशात चालत नसेल तर काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं आणि शांत बसावं, ही माझा आदेश असेल. आज मी विनंती असेल, कारण आता चालत नाही कुठं. आणि ह्याचाच परिणाम आता निश्चित महाराष्ट्रामध्ये जल्लोष चालला आहे, सगळ्या भागाभागातून, तालुक्या तालुक्यातून जल्लोष चाललेला आहे. आणि त्या जल्लोषाच्या माध्यमातून येणाऱ्या जे स्थानिक निवडणुका आहेत आता, त्या निवडणुका निश्चितच भाजप महायुती ही ताकदीनं काढेल आणि त्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राचे पण हे स्थानिक स्तराच्या निवडणुकीचे निकाल तुम्हाला बघायला मिळतील, त्याचबरोबर महानगरपालिकेचे निकाल बघायला मिळतील. आता तर हे फक्त बिहारमध्ये झालेलं आहे आणि बिहारमध्ये गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस प्रचाराला गेले होते, एकनाथ शिंदेसाहेब प्रचाराला गेले होते, गिरीश महाजन प्रचाराला गेले होते, आमचे तावडे साहेब तर तिथं बिहारचे प्रभारी आहेत तिथं, आणि ह्यांनी हा करिश्मा तयार केला. आणि इथं जाऊन जे लाडक्या बहिणीला जसं महाराष्ट्रामध्ये जसं योगदान दिलं, लाडक्या बहिणींनी जे आशीर्वाद दिले, त्याच पद्धतीनं बिहारच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिले. 51-52% मतदान हे 71% मतदान हे महिलांचं झालं आहे. कारण हा करिश्मा तिथल्या माता बहिणींनी दाखवलेला आहे. त्यामुळे हे संपादन केलं, त्याबद्दल मी नरेंद्र मोदींना, नितीश कुमारजींना, तावडे साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना आणि आपले सर्वांचे लाडके देवाभाऊ त्यांना मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि परत एकदा बिहारच्या सर्व मतदार बंधूंचं, माता बहिणींचं मी आभार मानतो. आमच्यावर जो विश्वास ठेवला त्याला कुठेही भाजप कमी पडणार नाही, एनडीए कमी पडणार नाही आणि इथून पुढं बिहार हे विकास मार्गावर स्पीडनं जाईल एवढं मला विश्वास वाटतो. धन्यवाद.